डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेस मी सर्वप्रथम नमन करते आणि विद्यालयाच्या सन्माननीय मुख्याध्यापिका काटकर मॅडम यांना आणि ज्येष्ठ सर्व शिक्षक जे आहे त्यांना सुद्धा मी नमन करते. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु हे ब्रह्मा विष्णू शंकर सर्व काही गुरु आहे, अशा त्या गुरुला माझा नमस्कार असो. एक आठवीला बघा श्लोक आहे, आता आताच मी तुम्हाला शिकवलेला आहे. अज्ञान तिमिरांधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. अज्ञान म्हणजे काय? अज्ञान ज्यांच्याकडे आहे, ज्यांच्याकडे ज्ञान नाही, अज्ञान रूपी अंधकाराने आंधळा झालेल्याचा डोळा ज्ञान रूपी अंजनाच्या कांडीने ज्याने उघडला, अशा त्या गुरुला माझा नमस्कार असो. मग आता गुरुपौर्णिमा का म्हणतात? आषाढ शुद्ध पौर्णिमेला आपण काय म्हणत असतो? गुरुपौर्णिमा सुद्धा म्हणतो आणि त्याला व्यास पौर्णिमा सुद्धा म्हणतो. व्यास पौर्णिमा म्हणण्यामागचं कारण काय आहे? कारण त्या दिवशी व्यास ऋषींचा जन्म झालेला आहे. आदी गुरुजी व्यास ऋषी होते, त्यांचा जन्म झालेला आहे आणि प्रत्येक व्यक्तीला हा गुरु हे असतो. आपले व्यक्तिमत्व ज्यांनी घडवले त्या गुरुला नमन करण्याचा हा दिवस असतो. ज्याप्रमाणे माणूस सर्व प्राण्यांमध्ये श्रेष्ठ समजला जातो, कारण माणसाजवळ विद्या आहे आणि विद्या देण्याचे काम कोण करत असतात? गुरुच करतात. आपला पहिला गुरु जो आहे तो म्हणजे आपले आई वडील. ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला कुंभार ज्याप्रमाणे आकार देतो त्याप्रमाणे तिची भूमिका कोण साकार करत असतो? शिक्षक. म्हणजे ज्ञानरूपी सर्व अंजनाच्या कांडीने ज्याने डोळा उघडला ते शिक्षक. आणि गुरु हे साक्षात कोण आहे? गुरु साक्षात शाश्वत असे ज्ञान असं आहे असं म्हटलेलं आहे. बरं, सर्वांना गुरु असतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते? कोण सांगेल?
सांग, उभी राहा. अगं उभी राहा की सांग.
हा सांग, पटकन सांग, कारण वेळ झालेली आहे. बरं
हा सांग.
हा सांग शिवांजली. हा एकदम बरोबर. आणि सचिन तेंडुलकर यांचे गुरु कोण? प्रत्येकाला गुरु असतोच.
आता सांगितलं की.
रमाकांत आचरेकर हे सचिन तेंडुलकर यांचे गुरु आहे आणि लता मंगेशकर यांचे गुरु आहे कोण आहे? दीनानाथ मंगेशकर. अशी भारतीय संस्कृतीत गुरु शिष्य ही जी परंपरा आहे आजही आपल्याला पाहायला मिळते. भारतीय संस्कृतीत गुरुला अतिशय महत्वाचे स्थान दिलेलं आहे. आजपर्यंत ज्या कळत न कळत आत्मा ज्ञान देणाऱ्या जे सर्वांना आजच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी सर्वांना नमन करते आणि येथे माझे दोन शब्द संपले असे जाहीर करते.